सध्या महाराष्ट्रामध्ये तूर पिकाची जी पेरणी झालेली आहे मित्रांनो, त्याची अवस्था फुलोऱ्याची आलेली आहे किंवा गर्भधारणा चालू असेल किंवा फुलधारणा असेल किंवा काही लोकांची शेंग पकडण्याची अवस्था सुद्धा आलेली असावी. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबध्द शेती हा यूट्यूब चॅनल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज तुम्हाला तूर पिकाची जी काही फुलाची अवस्था आहे ती जास्तीत जास्त वाढ करून फुलाचं रूपांतर 100% शेंगामध्ये परिवर्तित करण्यासाठी कोणते प्रोडक्ट वापरावे याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर समजून घ्या, जवळपास आपली जर तूर 10 ते 20% फुलोऱ्यात असेल तर आपल्याला पिकेमोर नावाचा प्रोडक्ट तूर पिकावरती वापरायचा आहे मित्रांनो, ज्याने फुलाची संख्या वाढणार आहे, फुलाचं रूपांतर 100% शेंगामध्ये होणार आहे आणि पुढे चालून शेंग फुगवणीसाठी सुद्धा हे काम करणार आहे मित्रांनो. या प्रोडक्टचं जे काही वापर आहे मित्रांनो, तुम्ही कमीत कमी 2 वेळेस तरी करा, त्यामुळे नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. याचं प्रमाण जे आहे ते प्रमाण आहे 40 ते 50 ग्राम प्रति पंप मित्रांनो. सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे की रोको 25 ग्राम प्रति पंप घ्यायचं आहे मित्रांनो. या रोकोमध्ये थायपोनेट मिथाईल आहे. रोको म्हणूनच नाही तर कोणत्याही कंपनीचं तुम्ही थायपोनेट मिथाईल हा कंटेंट ज्या प्रोडक्टमध्ये आहे ते आपण वापरू शकता मित्रांनो. सोबतच आपल्याला आळी सुद्धा कंट्रोल करायची आहे, त्यामुळे आपण प्रोक्लेमचा वापर करू शकता, ज्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 5% आहे मित्रांनो. तर याचं जे काही प्रमाण आहे ते 10 ग्राम प्रति पंप या पद्धतीने आपण वापरून आपल्या तूर पिकाची फुलाची संख्या सोबतच आळीवरती कंट्रोल आणि बुरशीजन्य जसं की आता धुके वगैरे पडत आहेत किंवा पडणार आहे तर त्यामुळे सुद्धा फुलगळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रोको जे आहे ते आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, त्यामुळे तुम्ही हा बुरशीनाशक वापरून आपली जी काही फुलगळ होत आहे त्याच्यावरती मात करू शकता. यामुळे तुमचा फायदा 100% होणार आहे मित्रांनो, फुलाची संख्या वाढून शेंगामध्ये परिवर्तित होण्यासाठी. दुसरं कोणतं कीटकनाशक घ्यायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही कोराजन आहे, बॅराझाईड आहे, असे वेगवेगळे जे काही कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्ही या पीके मोरमध्ये वापरू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो टाटा बहार जे आहे ते सुद्धा आपण वापरून आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणा घडवून आणता येते. तर त्याचा वापर जे आहे ते प्रतिपंप 40 ते 50 मिली आपण करू शकता मित्रांनो. याच्यासोबत एक कीटकनाशक म्हणून मित्रांनो कोराजन घ्यायचं आहे, जे की 8 ते 10 ml प्रतिपंप आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एक बुरशीनाशक म्हणून आपल्याला अँट्राकॉल घ्यायचं आहे मित्रांनो, ज्याचं प्रमाण 40 ग्राम प्रतिपंप या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. दुसरं प्रोडक्ट जे आहे मित्रांनो ते सिलाइट आहे, ज्यामध्ये सायटोकायनाइन ऑक्झिन आणि सीविड बेस मुख्य अन्नद्रव्य व सूक्ष्म अन्नद्रव्य हे आहे मित्रांनो. तर यामुळे तुमच्या शेंगाची लांबी, रुंदी, जाडी वाढणार आहे. हे प्रोडक्ट वापरत असताना याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो, ते म्हणजे 40 ते 50 ml प्रति पंप. सोबतच जर आपण सुरुवातीला प्रोक्लेम घेतलं असेल तर नंतर आपण कोराजन घेऊ शकता, बॅराझाईड घेऊ शकता किंवा वेगळं कोणतंही आपण एक कीटकनाशक घेऊ शकतो मित्रांनो. अजून एक तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला इनोवाकॅल, झिंकमोर, बोरोमोर हे सुद्धा प्रोडक्ट खूप चांगले आहेत. हे वापरून सुद्धा तुमच्या फुलाची गळ थांबून फुलाचं रूपांतर शेंगामध्ये आपल्याला करण्यासाठी फायदा होणार आहे मित्रांनो. याच्यासोबत सुद्धा आपण प्रोक्लेमचा वापर करू शकता, रोको अशा बुरशीनाशकाचा वापर करू शकता मित्रांनो. तर याचं जे प्रमाण आहे, इनोवाकॅलचा प्रतिपंप 20 ml घ्यायचा आहे, त्यानंतर बोरोमोरचं प्रमाण 10 ml घ्यायचं आहे आणि झिंकमोरचं प्रमाण सुद्धा आपल्याला 10 ml घ्यायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण आपल्या पिकावर फवारणी करून 100% फुलाची संख्या वाढून फुलाचं रूपांतर फळामध्ये करून आपल्या उत्पादनात वाढ करून घेऊ शकतो मित्रांनो. त्यानंतर मार्केटमध्ये उपलब्ध असलेले वेगवेगळे प्रोडक्ट आहे जे वापरून आपण आपल्या फुलाची संख्या वाढवू शकता. त्यामध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं, फॅन्टॅक प्लस आहे जे की कोरोमंडल कंपनीचं येतं, टॅबोली आहे, असे विविध प्रोडक्ट आहे. परंतु या प्रोडक्टपेक्षा आपल्याला जे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलेले आहे त्या प्रोडक्टचे रिझल्ट तुम्हाला अप्रतिम असं भेटणार आहे. त्यामुळे या वेगळ्या प्रोडक्टची वापरायची गरज तुम्हाला पडणार नाही मित्रांनो. आपल्याला माहीतच आहे की तूर पीक हे किती महत्त्वाचं आहे, कारण काही वर्षापूर्वी आपण जर बघितलं तर प्रमुख आंतरपीक म्हणून तूर पिकाला ओळखलं जात होतं. कारण जे काही आपले सोयाबीन पीक असेल, कापूस पीक असेल, उडीद, मूग अशा पिकामध्ये आंतरपीक म्हणून तूर पिकाला प्राधान्य देण्यात येत होतं. परंतु काही वर्षापासून तुरीचा पेरा हा कमी होत चाललेला आपल्याला दिसून आलेला आहे. याचं कारण असं की डम्पिंगचा प्रॉब्लेम खूप जास्त प्रमाणात येत होतं, तर त्या अनुषंगाने तूर पीकचा पेरा हे कमी कमी होत गेलं. परंतु ही जे मर आहे ती मर थांबवण्यासाठी काही वर्षामध्ये नवनवीन व्हरायटी आल्यात, ज्या व्हरायटी मरच्या प्रति रेजिस्टन्स जसं की फ्युझेरियम विल्ट असेल किंवा मग आकस्मिक मर असेल, या प्रति रेजिस्टन्स म्हणून डेव्हलप झाल्यात आणि त्यामुळे परत कुठेतरी जो काही पेरा आहे तूर पिकाचा ते वाढत चालताना आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की तूर पीक हे किती महत्त्वाचं आहे आणि सध्या मार्केटमध्ये तूर पिकाला खूप जबरदस्त भाव भेटतोय मित्रांनो. कारण काही वर्षामध्ये तूर पिकाचा पेरा कमी झाला, परिणामी उत्पादनामध्ये सुद्धा घट झालं आणि त्यामुळेच तूर पिकाला आज मार्केटमध्ये बाजारभाव खूप चांगल्या पद्धतीने मिळतो आहे आणि टिकून आहे. गेल्या 2-3 वर्षापासून आपण बघतोय 10,000 12,000 रुपये प्रति क्विंटल या रेशोमध्ये आपल्याला मार्केट भाव मिळताना दिसतो आहे. म्हणून आता शेतकरी कुठेतरी तूर पिकाला जास्त प्राधान्य देताना आपल्याला दिसतो आहे. प्रामुख्याने जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये तूर पिकाला आंतरपीक म्हणून प्राधान्य दिलं जातं, ज्यामध्ये सोयाबीन पिकामध्ये असेल, कापूस पिकामध्ये असेल, तूर पिकाची जास्तीत जास्त पेरणी आंतरपीक म्हणूनच करण्यात येते मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही पिकामध्ये ही गर्भधारणा घडवण्यासाठी आणि त्याचं रूपांतर हे फूल असेल किंवा फुलाचं रूपांतर फळामध्ये असेल, हे करण्यासाठी मुख्य अन्नद्रव्याची गरज असते, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते फॉस्फरस मित्रांनो, त्यानंतर पोटॅश आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मुख्य असतं मित्रांनो बोरॉन. अशा काही घटकांचा जर आपण योग्य वेळी योग्य वापर जर केलं तर नक्कीच 100% आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.